कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांना आता दंड होणार आहे. रेस्टॉरंट मालक जबरदस्तीने सेवा शुल्क वसूल करू शकत नाहीत, असा दिल्ली उच्च न्यायालयाने निर्णय दिलाय. शौचालयाच्या पाण्यामुळे कमाई होतीये. मुंबई आरक्षण प्रणाली चार तास बंद राहणार आहे. थायलंडमध्ये भूकंपामुळे हाहाकार माजलाय. आयपीएल क्रिकेट चाहत्यांसाठी आनंदाची बातमी आहे. श्रेयस तळपदे विरोधात गुन्हा दाखल झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकोणतीस मार्च, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कचरा जाळल्यावर होणाऱ्या दंडाची. उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांना आता शंभर रुपयांऐवजी एक हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे. वायू प्रदूषणासह पर्यावरण आणि आरोग्याचे गंभीर धोके लक्षात घेऊन महापालिकेने दंडाच्या रकमेत दहा पटींनी वाढ केली आहे. यावर लक्ष ठेवण्यासाठी पालिकेची विभागवार पथके तैनात करण्यात येणार आहेत. एक एप्रिलपासून अंमलबजावणी सुरू होणार आहे. आतापर्यंत उघड्यावर कचरा जाळताना कोणी आढळल्यास स्वच्छता उपविधी तरतुदीनुसार शंभर रुपये दंड आकारला जात होता. दंडात्मक रक्कम कमी असल्यामुळे याबाबत गांभीर्य बाळगलं जात नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर दंडाची रक्कम एक हजार रुपये करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय, असं उपायुक्त किरण दिघावकर यांनी सांगितलं. बृहन्मुंबई स्वच्छता आणि आरोग्य उपविधी उपनियम दोन हजार सहा अंतर्गत नियम पाच पूर्णांक दहा नुसार कचरा जाळण्यास मनाई आहे. अनेक भागात, विशेषतः उघड्या भूखंडांवर, बांधकाम स्थळांवर आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या भागात सुकी पाने आणि मिश्र कचरा आणि इतरही साहित्य जाळलेलं आढळतं. अशा प्रकारे उघड्यावर कचरा जाळल्यानंतर निर्माण होणारी वायू प्रदूषणाची समस्या लक्षात घेता उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दिल्ली उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. मोठ्या संख्येने लोक जेवण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये पोहोचतात. येथे हे लोक त्यांच्या आवडीच्या जेवणाचा आस्वाद घेतात. परंतु जेव्हा रेस्टॉरंट मालक बिलात जीएसटीसह सेवा शुल्क जोडतो तेव्हा त्यांचा आनंद कमी होतो. बहुतेक लोक हे बिल रेस्टॉरंट मालकाला जीएसटी आणि सेवा शुल्कासह देतात, कारण त्यांना हे माहिती नसतं की ग्राहकाच्या संमतीशिवाय रेस्टॉरंट बिलात सेवा शुल्क वसूल केलं जाऊ शकत नाही.
Federation of Hotels and Restaurant Association of इंडियाने दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, ज्यामध्ये अन्न विधेयकात जीएसटी प्रमाणेच सेवा शुल्क लागू करण्याची मागणी करण्यात आली होती, ज्यावर दिल्ली उच्च न्यायालयाने नुकताच आपला निकाल दिलाय. दिल्ली उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटलंय की रेस्टॉरंट्स अन्न बिलात सक्तीने सेवा शुल्क आकारू शकत नाहीत, कारण ते ग्राहक संरक्षण कायद्याचं उल्लंघन करतं. दिल्ली उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाच्या मार्गदर्शक तत्वांची वैधता कायम ठेवली, ज्यात रेस्टॉरंट मालकांना बिलावर सेवा शुल्क आकारू नये असं सांगितलं होतं. न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांना आव्हान दिल्याबद्दल दिल्ली उच्च न्यायालयाने रेस्टॉरंट असोसिएशनला एक लाख रुपयांचा दंड ठोठावला. जर एखाद्या रेस्टॉरंट मालकाने तुमच्याकडून किंवा तुमच्या ओळखीच्या व्यक्तीकडून जबरदस्तीने सेवा शुल्क वसूल केलं तर तुम्ही त्याबद्दल ग्राहक न्यायालय आणि अन्न ग्राहक प्राधिकरणाकडे तक्रार करू शकता. तक्रार दाखल झाल्यास रेस्टॉरंट मालकावर कायदेशीर कारवाई केली जाईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शौचालय पाण्याच्या कमाईची. आपल्याला अनेकदा असं वाटतं की शौचालयाचं पाणी कचरा आहे, ते स्वच्छ करून फक्त सिंचन किंवा इतर मूलभूत गरजांसाठी वापरलं जाऊ शकतं. पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अलीकडच्या विधानाने सर्वांनाच धक्का बसलाय. त्यांच्या मते शौचालयाच्या पाण्यापासून सरकार दरवर्षी तीनशे कोटी रुपये कमवतंय. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे अगदी खरं आहे. नितीन गडकरी यांच्या मते सरकारने सांडपाण्याचा पुनर्वापर करून त्याला उपयुक्त बनवण्याची एक अनोखी पद्धत अवलंबली आहे. या प्रक्रियेत शौचालयातील घाणेरडे पाणी प्रक्रिया केले जाते आणि नंतर पुन्हा वापरण्यायोग्य बनवले जाते. शौचालयाच्या पाण्यापासून ते दरवर्षी तीनशे कोटी रुपये कमावतात. जेव्हा गडकरी जलसंपदा मंत्री होते तेव्हा त्यांनी उत्तर प्रदेशातील मथुरा येथे एक प्रकल्प सुरू केला. यामध्ये सांडपाण्यावर प्रक्रिया करून मथुरा रिफायनरीला विकले जात असे. यामध्ये चाळीस टक्के गुंतवणूक सरकारने केली, साठ टक्के खाजगी गुंतवणूकदारांनी केली. यानंतर पहिल्यांदाच द्रव कचरा व्यवस्थापनाचा हा प्रकल्प बऱ्यापैकी यशस्वी झाला. तसंच नागपूर महानगरपालिकेत शौचालयाचं पाणी विकलं जात असल्याचं गडकरी म्हणाले. यातून दरवर्षी तीनशे कोटी रुपये कमाई होते. पुनर्वापर केलेले पाणी उद्योगांना विकलं जात आहे. भारतातील अनेक मोठ्या उद्योगांना त्यांच्या कारखान्यांमध्ये पाण्याची प्रचंड गरज आहे. गोडे पाणी वापरण्याऐवजी सरकार त्यांना प्रक्रिया केलेले सांडपाणी विकतंय. यामुळे पाण्याची कमतरता दूर होण्यास मदत होत आहे आणि सरकारलाही पैसे मिळत आहेत. शौचालयाचे पाणी जे आतापर्यंत कचरा मानले जात होते ते आता देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठे योगदान देत आहे. यावरून असं दिसून येतं की योग्य तंत्रज्ञान आणि विचारसरणीने कोणतीही गोष्ट मौल्यवान बनवता येते.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबई पॅसेंजर रिझर्वेशन प्रणालीची. रेल्वेच्या तांत्रिक देखभालीच्या कामामुळे मुंबई पॅसेंजर रिझर्वेशन प्रणाली काही काळासाठी बंद राहणार आहे. एकोणतीस मार्चला रात्री पावणे बारा वाजल्यापासून तीस मार्चला पहाटे पावणे चार वाजेपर्यंत ही सेवा उपलब्ध राहणार नाही. या कालावधीत प्रवासी आरक्षण, चालू तिकीट बुकिंग, रिफंड प्रक्रिया, I V R S, touch screen सेवा आणि रिफंड काउंटर बंद राहणार आहेत. तसंच मुंबई पी आर एस अंतर्गत गाड्यांसाठी ऑनलाईन तिकीट बुकिंगही होणार नाही. प्रवाशांच्या सुविधेसाठी प्रचलित नियमानुसार टी डी आर जारी करून परताव्याची प्रक्रिया सुरू राहील, असं मध्य रेल्वेने स्पष्ट केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे थायलंड आणि म्यानमारमधील भूकंपाची. थायलंड आणि म्यानमारमध्ये सात पूर्णांक सात रिश्टर स्केलच्या शक्तिशाली भूकंपामुळे हाहाकार माजलाय. बँकॉकमध्ये बांधकाम सुरू असलेली एक उंच इमारत कोसळली. या घटनेनंतर थायलंडमधील भारतीय दूतावासाने भारतीय नागरिकांच्या सुरक्षेसाठी आपत्कालीन क्रमांक जारी केलाय. भूकंपाचे केंद्रबिंदू म्यानमारमध्ये होते. त्याचे धक्के बँकॉकसह संपूर्ण थायलंडमध्ये जाणवले. यात अनेकांचा मृत्यू झालाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस स्पर्धेला शानदार सुरुवात झाली आहे. यंदाही वानखेडे स्टेडियमवर अनेक रोमांचक सामने रंगणार आहेत. याच पार्श्वभूमीवर चर्चगेट स्थानकाजवळील वानखेडे स्टेडियमकडे जाणारा उत्तरेकडील पादचारी पूल प्रवाशांसाठी खुला करण्यात आलाय. त्यामुळे रेल्वे प्रवाशांना आणि क्रिकेट प्रेमींना मोठा दिलासा मिळणार आहे. रेल्वे स्थानक आणि वानखेडे स्टेडियम दरम्यानचा प्रवास अधिक सुकर होणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मराठी सिनेसृष्टीतून श्रेयस तळपदेची. मराठी सिनेसृष्टीसह बॉलिवूडमध्येही आपलं वेगळं स्थान निर्माण करणारा अभिनेता श्रेयस तळपदे याबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. श्रेयस एका आर्थिक प्रकरणामुळे कायद्याच्या कचाट्यात सापडलाय. श्रेयसवर आर्थिक फसवणुकीप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अभिनेता श्रेयस तळपदेसह चौदा जणांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उत्तर प्रदेशमध्ये एक योजना आली होती. स्थानिक नागरिकांना गुंतवणुकीवर दाम दुप्पट करण्याची ती योजना होती. या योजनेची जाहिरात श्रेयस तळपदे याने केली होती. यामुळे तो आता अडचणीत आलाय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.